फलटण प्रकरणामधील आरोपी प्रशांत बनकरला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यानंतर त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे तो अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत असणार आहे. सातारा ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली आहे. प्रशांत बनकरनं महिला डॉक्टरचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं लिहिलेल्या आपल्या हातावरील नोटमध्ये केला होता. आणि या संदर्भात वकिलांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूया.
आज प्रशांत बनकर याला कोर्टापुढे हजर केलं होतं. हजर केल्यानंतर सरकार पक्षातर्फे त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी मागित मागितलेली होती. त्याच्यानंतर मी कोर्टापुढं असं सांगण्यात आलं की कमीत कमी, कारण तो ऑलरेडी तपासातच आहे, त्याच्यामुळे कमीत कमी पोलीस कस्टडी त्यांना द्यावी, तर त्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे.
सरकार पक्षानं कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर ते पोलीस कस्टडी मागितली?
त्यांना पुढील तपास करण्याचा आहे आणि ह्याच्यामध्ये अजून कोण इन्व्हॉल्व आहे का आणि अजून ह्याच्यामध्ये कागदोपत्री पुरावे आहेत का काय, अजून किती आरोपी आहेत या ह्याच्यासाठी असे करिता त्यांनी पोलीस कस्टडी मागितलेली आहे.